हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कुर्ता आणि टॉपची खरेदी म्हटलं की सगळ्यात आधी मला म्हणजे घाई असते की मी कधी खरेदी करते आणि कधी नाही. आणि मला खूप म्हणजे खूप छान वाटतं जेव्हा मी कुर्ता खरेदीला जाते. मला साडी, सोनं काहीही आवडत नाही, म्हणजे मला कशातच इंटरेस्ट नाही आहे, जेवढा इंटरेस्ट मला टॉप, कुर्तीज आणि ड्रेसमध्ये आहे. आता आत्ता घातलेला पण कुर्ता नवीनच आहे, आजच घातला. याला स्लीव्ज मी लावून घेणार आहे, कारण मी कधी स्लीवलेस कमी घालते, म्हणजे घालते पण आपण अध्यात्म मार्गातले असल्यामुळं मी अतिशय कमी घालते. आता याच्या स्लीव्ज मी जोडून घेणार, पण आज राहवलं नाही म्हणून मी हा ड्रेस घातला. तर हा सुद्धा टॉप बघा फुल आहे, म्हणजे गाऊन टाईपच आहे. याच्यासोबत तुम्हाला सलवार लेगिन्स घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल, असा फुल आहे. अशी त्याला छान डिझाईन आहे पुढं. तर हा एक कुर्ता मी घेतलेला आहे. त्यानंतर बघा हा एक कुर्ता सेट मी मागवलेला आहे. छान अशा लॉंग स्लीव्ज आहेत त्याच्या, मला खूप आवडला हा. लॉंग स्लीव्ज असल्यामुळे मला लॉंग स्लीव्जचेच ड्रेस आवडतात, तुम्ही बघता माझे नेहमी. तर हा अशा पद्धतीनं आहे आणि ह्याच्यावर ग्रे प्लाझो दिलेला आहे. ओढणीची गरज असेल तर आपण घेऊ शकतो, नसेल तर नाही घेतली तरी चालेल. असा ग्रे प्लाझो याच्यावर आहे आणि कापड प्युअर कॉटन आहे, म्हणजे इस्त्रीची वगैरे गरज नाही आहे. धुतला, व्यवस्थित वाळवला, घातला की चांगलं. मी असे ड्रेस का घेते, शुक्रवार आला की आपल्याला लाल घालावं वाटतं किंवा ह्याच्यासाठी मी हे ड्रेस असे घेत असते, पिवळा म्हणा हे म्हणा. हा तुम्ही माझ्या कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल. तर ही एक कुर्ती आहे, खूप छान आहे बघा, सिंपल सोबर ज्याला आपण म्हणतो अशी आहे, घातल्यावर खूप छान दिसते. आणि लवकरच तुमच्यासाठी सुद्धा मी कुर्तीचं कलेक्शन घेऊन येत आहे, लवकरच, अगदी लवकर. आणि वेगळ्या कुर्ती, म्हणजे अशा नाही कॉमन कुर्ती नाही. हा एक आहे बघा टॉप, हा सुद्धा खूप छान दिसतोय घातल्यावर. ह्याला अशा स्लीव्ज आहेत, अशा प्रकारच्या स्लीव्ज आहेत आणि खूप छान आहे हा पण. त्यानंतर आत्ता जस्ट पार्सल आलं त्याच्यातले दाखवते, ते पण खूप मस्त ड्रेस आहेत. त्याच्या आधी हा एक दाखवते, हा बघा प्लाझो आहे याच्याबरोबर, म्हणजे विथ पॅन्ट, ओढणी याच्यावर पांढरी घेतली तरी चालते, अशा प्रकारे प्लाझो आहे आणि फुल स्लीव्हचाच हा सुद्धा आहे, पूर्ण सेट आहे. आता हे कितीचे आहेत तर साधारण नुसते कुर्ता दाखवले ते चारशे चारशेचे आहेत. हा पूर्ण ड्रेस आहे तो सहाशे रुपयाचा आहे, पूर्ण ड्रेस म्हणजे टॉप आणि सलवार पूर्ण ड्रेस सहाशे रुपयाचा आहे. आता हे जे तीन आहेत हे मी मंत्रा मिंत्रावरून मागवलेले आहेत. मिंत्रावरून मी फर्स्ट टाइम खरेदी केली आहे, कारण असं म्हणतात की तिथल्या वस्तू चांगल्या लागतात. बघूया अनुभव काय येतोय ते. खूप सुंदर कलर आहे, हे बघा, कापडही खूप छान आहे.
हे थोडे कॉस्टली येतात पण चांगले येतात, म्हणजे हजार बाराशेची रेंज असते, पण तेवढेच हे घातल्यावर छानही दिसतात. छान आहे कलर. मोरपंखी माझ्याकडे नव्हता, म्हणजे शुक्रवारी घालायला हिरवा मोरपंखी असे कलर मी घेत असते, तर त्यासाठी मी तो खास घेतलेला आहे. दुसरा दाखवते जो मिंत्रावरूनच घेतलेला आहे आणि हा थोडा ब्लॅक शेडमध्ये आहे. हा मी कायम नाही घालणार, म्हणजे देवाचं करताना वगैरे नाही घालणार, इतर वेळेस घालणार, पण खूप जास्त आवडला मला म्हणून मी हा घेतला. डार्क कॉफी अशी शेड आहे बघा, मला खूपच खूपच आवडला मला हा कुर्ता, म्हणजे प्रमाणाबाहेर मला हा कुर्ता आवडला म्हणून मी घेतला. या अशा पद्धतीनं हा कुर्ता आहे, लॉंग स्लीव्ज आहेत आणि शेड बघा किती छान आहेत त्यामध्ये. आणि घातल्यावर आता तुम्हाला दिसेलच एक दोन तीन दिवसात, म्हणजे शनिवारी आपण काळा घालू शकतो किंवा रविवारी घालू शकतो. रविवारी वगैरे मी हा ड्रेस घातलेला तुम्हाला दिसेलच. पूजा करताना घालणार नाही, फक्त व्हिडिओ पुरता घालणार. आणि अजून एक मागवलेला आहे कुर्ता. तुम्ही गाऊनचा व्हिडिओ बघितला नसेल तर गाऊनचा व्हिडिओ ह्याच्या पुढे लावते मी. गाऊन सुंदर सुंदर आलेले आहेत, तर गाऊन घ्या. आधी माझे टॉप बघा आणि त्यानंतर गाऊनचा व्हिडिओ ह्याच्या पुढेच मी जोडते. तुम्हाला कुठले गाऊन हवे आहेत त्याचा स्क्रीनशॉट काढा. हा सुद्धा मिंत्राचाच आहे. तुम्हाला म्हटलं ना मी शुक्रवारी वगैरे असे टॉप घालते आणि मला हे खूप जास्त आवडतात. आणि कॉलरचे टॉप तर माझं फेवरेट आहे, सगळ्यात फेवरेट. याला पण अशा लॉंग स्लीव्ज दिलेले आहेत आणि असा मस्त साईड कट आहे आणि फुल घेर वगैरे आहे. असे आपरे टिपरे किंवा तोकडे कपडे मला आवडत नाही. तर हे आज घातलंय ना, व्हिडिओ झाला की पहिलं काढून टाकणार आणि याला स्लीव्ज लावून घेणार, त्याशिवाय मी हा कुर्ता परत घालणार नाही. आजच्या दिवस घातला, कारण काय आहे, कुठलीही गोष्ट आणली कपड्यातली, मला कुणी गिफ्ट जरी दिले की अचानक मला कोणी माझ्या ताईनं दोन ड्रेस आणलेत किंवा आईनं कधीतरी आणती, माझ्या आई क्वचितच आणती, कसलेही असू दे ते, मला जास्त करून कपडे जे देतात त्या माणसांवर पण माझं खूप प्रेम आहे आणि त्या व्यक्तींवर पण खूप प्रेम आहे. असं माझं कपड्यांवर प्रेम आहे, महाराजांपेक्षा जास्त नाही, सगळ्यात जास्त प्रेम महाराजांवर, त्यानंतर माझ्या मुलांवर आणि त्यानंतर काय आवडतं विचाराल, तुझी आवड काय आहे, तर कुर्तीज ही माझी आवड आहे. तर असे छान छान कुर्ती मी तुम्हाला दाखवले आज घेतलेले, छान आहेत. मिंत्रावर अवश्य भेट द्या. म्हणजे हा प्रमोशनल व्हिडिओ बिलकुल नाही, सगळे माझ्या मी पैशात घेतलेले आहेत आणि याची रेंज साधारण हजार बाराशेची रेंज आहे, कारण क्वालिटी आहे बघा. आता मी पहिल्यांदा तुम्हाला म्हटलं ना मिंत्रावरून मी पहिल्यांदा मागवले, पण क्वालिटी आहे याला, खूप छान क्वालिटी आहे. आता ह्याच्यानंतर डायरेक्ट मी गाऊनचा व्हिडिओ जोडते, तो बघा, कारण गाऊन तुम्ही यावेळेस का घेतले नाहीयेत काय माहिती, तो व्हिडिओ जरा कमी बघण्यात आला, तर ह्याच्या पुढे तो व्हिडिओ टाकते, आवर्जून बघा. आणि इंडियन मॉम सुनेत्रावर आज खूप सुंदर सुंदर स्वामींच्या मूर्ती दाखवलेल्या आहेत, तर त्याही चॅनेलला नक्की भेट द्या. श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा, हसत रहा आणि अपेक्षा कुणाकडनं करू नका, स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी स्वतः प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला सांगते की हर्बल मेहंदी ज्यांच्यापर्यंत आली आहे, हर्बल मेहंदी जी काळी, ब्राऊन आणि बरगंडी आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये नो केमिकल, झिरो केमिकल आहे, ती मेहंदी ज्यांच्यापर्यंत आली आहे त्या मेहंदी पाकिट चेक करा, कारण व्हॅक्स पावडर आणि मेहंदी पावडर अगदी सेम पाकिट असल्यामुळं चुकून कोणाला जर मेहंदीच्या ऐवजी व्हॅक्स पावडर आली असेल तर ती मला रिटर्न करा किंवा ती कशी वापरायची ते मला विचारा, ते मी सांगेन आणि त्याच्याऐवजी तुम्हाला मेहंदी पाठवून देईन. चुकून जर असं झालं असेल तर मी मनापासून माफी मागते. मात्र मेहंदी लावण्याच्या आधी किंवा आज तुमच्याकडे पार्सल आले, उद्या पार्सल आले तर मेहंदीच्या ऐवजी व्हॅक्स आले तर त्वरित त्याचा फोटो मला पाठवा, त्या त्या लोकांना मी मेहंदी पाठवून देणार आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये काय बरं दाखवणार आहे तुम्हाला नवीन, तर परत नवीन आणि सुंदर सुंदर असे गाऊन घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे आणि गाऊनचा व्हिडिओ आज तुम्हाला येणार आहे. खूप छान, मागच्या वेळेपेक्षा वेगळी आणि मागच्या वेळेसारखी सुद्धा व्हरायटी यावेळेस गाऊनमध्ये आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे आवडले होते गेल्या वेळेस सुद्धा तेच शेड परत मी आणलेले आहेत, कारण बरेच जण घेण्याचे राहून गेले आहेत. आता हा बघा, हा आहे मरून शेड, दोन्ही बाजूनं मरून शेड आणि त्याला तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही जी प्रिंट आहे ही खरंच खूप सुंदर दिसते. काल रात्रीच मी हा गाऊन घातला होता झोपताना, इतका छान दिसतोय हे बघा. तर अशा पद्धतीनं त्याला संपूर्ण प्रिंट आहे अशा पद्धतीनं आणि त्याची बॉर्डर बघा कशी आहे, ही त्याची बॉर्डर आहे आणि पूर्ण गाऊनला पुढून सुद्धा आणि मागून सुद्धा अशी डिझाईन आहे. तर स्क्रीनशॉट काढून घ्या, पटपट आजच्या आज ऑर्डर करा, कारण गाऊन राहत नाहीये. छान अशी दोन बटणे आहेत आणि खूप सुटसुटीत असा गाऊन आहे. ज्यांना मोठा होईल त्यांनी थोड्याशा टिपा मारा, ज्यांना बरोबर बसेल त्यांना काहीच प्रश्न नाही. मला एक एक टीप मारून घ्यावी लागली. तर हा आहे पहिला गाऊन, ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढा की ताई हा गाऊन हवा आहे, लगेचच तुम्हाला मिळेल. आता गैरसमज मागच्या वेळेस वेगळा झाला होता. गाऊनची किंमत किती आहे, तर कापड प्युअर काट कॉटन जयपुरी आहे, त्यामुळे याची किंमत चारशे रुपये आहे. चारशेला एक गाऊन आहे. एक घेतला तर तुम्हाला साठ रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. दोन घेतले तर तुम्हाला कुरिअर चार्जेस फ्री मिळेल. तर दोनच घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत, असेही गाऊन वाळत नाहीत, त्यामुळे घेताना दोन चार असे गाऊन घ्या, बहिणीला द्या, मैत्रिणीला द्या. आता हा बघा, हा त्यातला चॉकलेटी मधला नेव्ही ब्ल्यू शेड आहे. आत्ता जो तुम्हाला दाखवला चॉकलेट मरून शेड, त्यातली ही नेव्ही ब्ल्यू शेड आहे. सेम तसाच, फक्त नेव्ही ब्ल्यू, पुढे तीन बटन्स आहेत आणि छान आहे बघा दिसायला कलर. आणि याच्यावरचं जे काम केलेलं आहे, बासरी टिपरी टिपरी खेळण्याचं ज्याला जयपुरी म्हणतो आपण, ते खूप सुंदर केलेलं आहे. तर त्यातलाच हा नेव्ही ब्लू कलर आहे. तिसरा यातला कुठला कलर आहे तर तिसरा यातला रेड कलर आहे. Red colour, maroon, navy blue हे माझे तीन गाऊन मधले आवडीचे कलर आहेत. सगळेच तसे तर आवडतात, पण रेड, मरून, नेव्ही ब्लू खूप सुंदर दिसतात. तर हा हवा असेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला लगेचच पाठवा. आता पुढे काय आहे तर पुढे थोडीशी प्रिंट बदल आहे याच्यामध्ये. गाऊन तसेच आहेत साधारण, फक्त प्रिंट मध्ये थोडासा बदल आहे. हे बघा, ह्याला राजस्थानी प्रिंट आहे पण फक्त सिंगल अशी लेडीज आहे आणि त्याला दोघं असं वाजवतात असं आहे. याच्यावर अशी प्रिंट आहे. ही सुद्धा प्रिंट बाजारात खूप कमी ठिकाणी मिळते आणि खूप छान आहे. चारशे रुपये तुमचे जातील, मात्र तशी वस्तू पण तुम्हाला मिळेल. त्याच्यातच खूपच म्हणजे कापड जे आहे भरून इतकं आलं धुतल्यानंतर, एक रात्र मिठाच्या पाण्यात भिजवायचे आणि त्यानंतर तुम्हाला हे वापरायला काढायचे आहेत. पाण्यात घालायचा मिठाच्या, पुन्हा साध्या पाण्यात घालायचा, वाळत घालायचा आणि मग वापरायचे. आता संडे मंडे गळा खूप जणांना हवा आहे, त्यात आता माल आलेला आहे लाल. बघा हा संडे मंडे गळा म्हणजे पुढून मागून गळा असतो चौकोनी, छान वाटतात हे गाऊन घातल्यावर. हा एक गाऊन आपल्याकडे आलेला आहे. त्याचप्रमाणे पुढची व्हरायटी जरा वेगळी आहे, हटके आहे आणि साईज मी मोठ्याच मागवल्या आहेत. ज्यांना मोठा होईल त्यांनी नक्की टीप मारून घ्या. हा ब्लॅक शेड मध्ये गाऊन आहे बघा, किती सुरेख दिसतोय आणि ह्याला अशी बॉर्डर दिलेली आहे आणि ह्याला हे पण दिलेलं आहे. ह्याला असे दोन शेड मध्ये हा गाऊन आहे. हा आता मी ठेवणार आहे ह्यातला नेव्ही ब्लू किंवा ब्लॅक, बघूया कुठला राहतोय तो. तर असे दोन शेड मध्ये हे गाऊन आहेत. असा वरचा जो भाग आहे तो ब्लॅक आहे. ह्याला फ्रॉक स्टाईल गाऊन म्हणतात. सगळ्यांना छान दिसतो, मुली, लेडीज, आपल्यासारख्या बायका सगळ्यांसाठी. अशा रेड बाह्या आहेत आणि कडेला ह्याच्या नॉट्स दिलेले आहेत, तुमच्या फिटिंग मध्ये तुम्ही बांधू शकता. हे बघा, ब्लॅकला रेड कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. तो झाला की त्यातलाच नेव्ही ब्लूला रेड, त्यातलाच नेव्ही ब्लूला रेड असं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, नेव्ही ब्लूला रेड, फ्रॉक स्टाईल गाऊन याला म्हणतात, खूप सुंदर दिसतो. आणि त्यातलाच ब्लॅकला मरून, हे बघा ब्लॅकला मरून, असे तीन कॉम्बिनेशन आहेत. दोन मिनिटं हातात धरते, नाही तर स्क्रीनशॉट काढायला तुम्हाला प्रॉब्लेम येतो. हा एक आहे, हा एक आहे आणि ब्लॅकला मरून एक आहे. त्याच्या पुढची व्हरायटी बघूया. हा सुद्धा गाऊन बघा, लेस लावलेला आहे. गाऊन मी स्वतःच्या चॉईसनं मागवलेले आहेत, त्यामुळे गाऊन तुम्हाला आवडणार याची खात्री तुम्हाला मी देते. हा बघा, सिंपल सोबर बांधणी गाऊन, ह्याला इथं लेस दिलेली आहे आणि बटन शोचे आहेत, वापरातले नाहीत आणि गळ्यातून सहज जाईल. हा बांधणी फुल बांधणी गाऊन आहे, चॉकलेटी म्हणजे मरून कलरची शेड आहे, फुल बांधणी आहे आणि पॉकेट ह्याला दिलेलं आहे. असं प्रत्येक गाऊनला पॉकेट आहे जवळजवळ. हा मरून शेड आहे आणि त्यातलाच हा नेव्ही ब्लू आहे. दोन जोडी असे घेतलेत तरी चालतील. हे बघा, हा चॉकलेटी म्हणजे मरून आणि हा नेव्ही ब्लू, अशा दोन सुंदर शेड त्यामध्ये आलेले आहेत. खूप गाऊनचं जे कापड आहे ते हातात घेतलं की इतकं चांगलं वाटतंय, स्मूथ जाड आहे आणि कलर याचा जा-, जास्त जातच नाही. माझ्या तर गाऊनचा गेलाच नाही, तरीही मी मिठाच्या पाण्यात भिजवलं होतं. मीठ असेल तुरटीच्या पाण्यात भिजवलं तरीही चालेल. आता पुढची नेक्स्ट व्हरायटी बघूया. हे बघा, हा अशा प्रकारचा गाऊन आहे. ह्याची बाही तुम्हाला वेगळ्या कलरमध्ये मिळेल, त्यामुळेच हा छान दिसतो. मिक्स अँड मॅच, बाही नाही, पुढचा, पुढची शेड वेगळ्या कलरमध्ये मिळेल आणि बाही अशी आहे, वेगळीच बाही छान आहे बघा. आणि अशा प्रकारे हा गाऊन आहे. बाकी पूर्ण प्रिंटेड आहे, ऑल, ऑल ओव्हर प्रिंटमध्ये म्हणाल तसा. ह्याला पण खिसा आहे. हा हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट काढा, दोन मिनिटं मी ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. स्क्रीनशॉट काढा आणि मागवा. गाऊन खूप सुरेख दिसतात लाल घातल्यावर, अगदी चुट-, चुटकत लाल म्हणतो ना आपण, चटकदार लाल तसा कलर आहे. कलर खूप गोड आहे हा. त्यातलाच जर कुणाला फेंट कलर आवडत असेल, फेंट कलर सुद्धा कारण लेडीजला आवडतात, मी परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर हा गुलाबी आणि जांभळ्या कॉम्बिनेशन मध्ये आहे, पिंक शेड मध्ये हा पण गाऊन चांगला आहे. हा बघा हा. आणि तिसरी शेड आहे मस्टर्ड कलर. जसं मी सांगितलं गुरुवारी घालायला पिवळा गाऊन. घरात जर तुम्ही दिवसभर असाल, ड्रेस साडी नसेल घालायची तुम्हाला तर येलो गाऊन तुम्ही घालू शकता. छान आहे येलो गाऊन सुद्धा. त्यानंतरची प्रिंट आहे. मागच्या वेळेस ह्याच्यात चिंतामणी कलर आला होता, पण यावेळेस आलेला नाही, त्यांच्याकडचा स्टॉक आउट होता. पण यावेळेस छान कलर आले आहेत. एक रेड, एक हा मरून, दोन्ही शेड छान आहेत. असे दोन जोड सुद्धा मागवायचे असले तर मागवू शकता. हे दोन गाऊन आलेले आहेत. किंमत आहे चारशे. दिलेल्या नंबरवर लगेच तुम्ही गुगल पे करा, स्क्रीनशॉट पाठवा, तुमचा पत्ता, पिनकोड, फोन नंबर, नाव डिटेल्स मध्ये पाठवा, म्हणजे तुमच्यापर्यंत हा माल येण्यास मदत होईल. त्यानंतरचे गाऊन आहेत हे बघा, हा मरून कलर, ह्याची पण प्रिंट जरा वेगळी आहे, डिझाईन वेगळी आहे, ह्याला पण पॉकेट दिलेलं आहे आणि बाह्यांना, बाह्यांना नाही, पुढं असं पायपिंग वर्क दिलेलं आहे या अशा प्रकारे. तर हा पण गाऊन चांगला आहे. ही जोडी बघायची घ्यायची असेल तर चॉकलेटी आणि मेहंदी. आता हा कलर खूप कमी मिळतो बघा गाऊनमध्ये, चॉकलेटी आणि मेहंदी हे दोन गाऊन कुणाला हवेत, मला आवडलेत, माझ्या म्हणजे माझ्या आवडीचे म्हणाल तर हे दोन गाऊन सगळेच आवडलेत, पण हे दोन गाऊन जास्त आवडलेत कारण सोबर सिंपल दिसत आहेत. तर ज्यांना हवे त्यांनी नक्की मागवा. अजून थोडेसे दाखवते.
संडे मंडे गळा गेल्या वेळेस खूप चालला, खूप खूप म्हणजे रिक्वेस्टेड गाऊन आहेत हे. हे बघा, ही एक शेड आहे, ही एक त्याच्यातच शेड आहे, दोन, हे दोन झाले. स्क्रीनशॉट काढा. हा एक कलर आहे, संडे मंडे गळा दोन्ही बाजूनं गोल गळा, संडे मंडे गोल गळा. हा एक कलर आहे. हा नेव्ही ब्लू चौकोनी गळा, संडे मंडे, कापड बाटिक, सुंदर कापड आहे. त्याचप्रमाणे रेड गोल गळा, Sunday Monday, pure cotton, pure cotton, एकदम pure cotton, navy blue pure cotton, Sunday Monday गळा. कलर जात नाहीत, गाऊन आहे असे राहतात, कापड आहे असं राहतं. सहा महिने आरामात तुम्ही वापरू शकाल. आणि आता या दिवसात वाळत नाहीत बघा, त्यामुळे चार गाऊन तर आपल्याकडे असलेच पाहिजे. त्यानंतरचे आता दोन सेट अजून दाखवते आणि बास करते. त्यानंतर सुद्धा बाटिकच प्रिंट आलेली आहे. बाटिकची फॅशन कधीही जात नाही बघा, सदाबहार म्हणतो ना आपण. हे बघा, हा एक येलो शेड आहे, गुरुवारी घालण्यासाठी खास पिवळा रंग घातल्याने आपला गुरु स्ट्रॉंग होतो. हा एक येलो कलर आहे. पुन्हा हा एक दोन नेव्ही ब्ल्यू कलर आहेत, दोन्हीही नेव्ही ब्ल्यू कलर आहेत दोन्ही गाऊन. नेव्ही ब्ल्यू फक्त प्रिंट मध्ये थोडासा फरक आहे, ह्याला ही प्रिंट आहे आणि ह्याला ही प्रिंट आहे बघा, नेव्ही ब्ल्यू शेड आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हा मँगो कलर, आंबा कलर, पिवळा, हा रेड खूप खूप छान दिसतोय रेड कलर, आणि हा राणी कलर. ज्यांना हवा त्यांनी अवश्य मागवा, जे कुठले हवेत ते मागवा. प्रत्येक गाऊनचे मी तुम्हाला असे दाखवते, तेवढ्यासाठी जरा वेळ घेऊन व्हिडिओ करते, कारण तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट घ्यावेत म्हणून. आता लास्ट दोन पीस दाखवते, ते सुद्धा सगळ्यांना आवडतील. हा एक नेव्ही ब्ल्यू प्रिंट किती सुरेख आहे बघा, आणि कापड अगदी जाड आणि छान आहे, म्हणजे अंगात घालायला हलका आहे, हातात घ्यायला असं जड आणि छान आहे. आणि हा त्यातला ऑरेंज. अशी जोडी कुणाला हवी आहे बघा, ही अशी जोडी लगेच घेऊन टाका. आज ऑर्डर येतील त्या आजच घरातनं निघतील, या ऑर्डरला मी उशीर करत नाही. बाकी वस्तूंना उशीर लागतो कारण काही निम्मा माल असतो, काही निम्मा माल नसतो, पण हे जे आहेत हे लगेच आजच्या आज पार्सल करणार. आज जे कोणी घेतील त्यांनी आजच्या आज स्क्रीनशॉट काढा आणि हे गाऊन हवे आहेत म्हणून सांगा. गाऊन खूप क्वालिटीनं चांगले आहेत, चारशे रुपये रेट आहे, साठ रुपये एका गाऊनला कुरिअर खर्च आहे. दोन गाऊन घेतले तर कुरिअर खर्च पडणार नाही. खाली नंबर दिला आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा, स्क्रीनशॉट काढायचा आणि मला पाठवायचा, ताई आम्हाला हे गाऊन हवे आहेत. मी लगेचच तुमच्या पूर्ण पत्त्यावर पिनकोड, फोन नंबर, नाव पाठवा, त्याच्यावर पाठवून देईन.
गुगल पे नंबर किंवा फोनपे नंबर सुद्धा हाच आहे, ह्याच्यावरच तुम्हाला पैसे देखील पाठवायचे आहेत. अजून काहीतरी नवीन उद्या घेऊन येईन, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, खुश राहा, कोणाकडूनही अपेक्षा करू नका, स्वतःच्या बळावर स्वतःच्या पायावर उभे राहा. श्री स्वामी समर्थ.